नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपा नोकरी संदर्भात अर्ज करण्यासंदर्भात तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी एक महत्त्वाची कायदेशीर बाब ही माहीत असणं गरजेचं आहे. या संदर्भात जी काही महत्त्वाची अट असेल त्या संदर्भात शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये जर दिलेली जी अट आहे ती अट तुम्ही जर पूर्ण करत नसाल तर तुम्ही दाखल केलेला अर्ज हा बाद होऊ शकतो किंवा रद्द करता येऊ शकतो. तो अर्ज रद्द होऊ नये किंवा अर्ज दाखल करण्यापूर्वी तुम्हाला कोणकोणत्या कायदेशीर गोष्टींचं ज्ञान आणि माहिती असायला हवी या संदर्भात फार उपयुक्त अशी कायदेशीर माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की अनुकंपाची जी नोकरी आहे ती जर एखादा कुटुंबातील कर्ता पुरुष हा नोकरीला असताना जर मयत झाला तर अशा परिस्थितीमध्ये त्या कुटुंबातील पात्र वारसांना अनुकंपाची नोकरी ही देय केली जाते. अनुकंपाची नोकरी देण्यासंदर्भात दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र शासनाने एक जी आर पारित केला आणि त्या जी आरमध्ये अनुकंपा संदर्भात जे काही आतापर्यंत शासन निर्णय हे निर्गमित केले होते त्या सर्व शासन निर्णयांचं एकत्रीकरण त्या एकवीस सप्टेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये अंतर्भूत केले. आता तो शासन निर्णय जर आपण बघितला तर त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींच्या अटी शर्ती आणि त्यानंतर सतरा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये देखील एक जी आर आला. त्या जी आरमध्ये देखील अनुकंपा संदर्भात तरतुदी या नमूद करण्यात आल्या. परंतु एक महत्वाची जी बाब आहे ती आपल्या सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे, ती म्हणजे की जर तुम्हाला अनुकंपाचा अर्ज दाखल करायचा असेल तर अनुकंपाचा अर्ज दाखल करण्यापूर्वी तुम्ही त्या व्यक्ती सोबत किंवा तुम्ही ज्या व्यक्तीला अनुकंपाची नोकरी हवी असेल त्या त्या व्यक्तीचं नाव सर्व्हिस बुकमध्ये आहे का, हे महत्वाची अट ही त्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्हाला अनुकंपाची नोकरी हवी असेल तर जो व्यक्ती मयत झाला असेल त्याच्याशी तुमचं नातं काय हे तर महत्वाची फॅक्ट आहेच, परंतु तुमचं नावाचं नॉमिनेशन जर त्यांनी त्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये केलं असेल तर अशाच व्यक्तीला अनुकंपाची नोकरी ही अगोदर प्राधान्याने देण्यात येते. मी असं म्हणत नाही की कुठल्याही व्यक्तीला जर नॉमिनेट केलं तर मिळणार नाही असं नाही, परंतु ज्या व्यक्तीचं नाव सर्व्हिस बुकमध्ये नमूद केलं असेल किंवा नॉमिनेशन त्या व्यक्तीला दिलं असेल तर अशा व्यक्तीला प्राधान्यक्रमाने अनुकंपाची नोकरी ही प्रदान केली जाते. असं जे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये आलं, त्या प्रकरणाची स्थिती अशी होती की जो सरकारी कर्मचारी होता तो दोन हजार एकवीस मध्ये मयत झाला आणि मयत झाल्यानंतर त्याची पुतणी, भाची आणि पुतण्या या तीन लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर जी काही भाची होती त्या भाचीचं नाव होतं तर ते अनुकंपाच्या म्हणजे सर्व्हिस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्या भाचीचं नाव नमूद केलं होतं. त्या अनुषंगाने अर्जदार जे होते म्हणजे पुतण्या आणि पुतणी यांनी अर्ज केले आणि अर्ज केल्यानंतर त्यांचा अर्ज हा डिपार्टमेंटने बाद केला म्हणजे रद्द केला. तो या कारणासाठी केला की ते जे काही मयत व्यक्ती होता, मयत कर्मचारी होता, त्यांच्यासोबत राहण्याबाबतचा त्यांच्याकडे कोणताही कायदेशीर पुरावा हा नव्हता. या उलट ज्या भाचीला ती नोकरी दिली गेली होती तर त्या भाचीचं नाव हे सर्व्हिस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दाखल होतं आणि ती त्याच्यासोबत राहत असल्याचा पुरावा देखील होता. आता या प्रकरणाची परिस्थिती अशी होती की अर्ज केल्यानंतर डिपार्टमेंटने पुतण्या आणि पुतणीचा अर्ज रद्द केला आणि त्याला आव्हान देण्यासाठी या व्यक्तींनी मॅटमध्ये आव्हान दिलं आणि मॅटने देखील त्यांचा तो त्यांची जी मागणी होती ती फेटाळून लावली. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये रीट याचिका दाखल केली. त्या रीट याचिकेमध्ये ज्या भाचीला ती नोकरी देण्यात आली होती तिला देखील पाच क्रमांक रिस्पॉन्डंट म्हणून सामील करण्यात आलं आणि त्यामध्ये त्यांचा बचाव असा होता की ही भाची आहे आणि हिचं लग्न झालेलं आहे, तरी देखील हिला जर नोकरी दिली तर अनुकंपाचा मूळ उद्देश तो सफल होणार नाही किंवा त्याचं अवलंबन होईल असं त्याच्यात म्हटलं. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा बचाव असा घेतला की जिला नोकरी देण्यात आली आहे तर ती मॅरिड आहे आणि त्याच्यामुळे तिला ही नोकरी देता येत नाही. या उलट आम्ही म्हणजे अर्जदार क्रमांक एक आणि अर्जदार क्रमांक दोन यांनी असं सांगितलं की आम्ही याच्यामध्ये या व्यक्तीवर अवलंबून होते आणि म्हणून आम्हाला अनुकंपाची नोकरी ही देण्यात यावी. परंतु न्यायालयाने सगळ्या गोष्टींचे अवलोकन केलं, कागदपत्र बघितले आणि त्यामध्ये अर्जदार यांनी जो काही पत्ता नमूद केला होता तो पत्ता हा वेगळा होता आणि भाचीला ज्या स्वरूपात नोकरी दिली होती तिचा पत्ता आणि सरकारी कर्मचारी जो मयत झाला होता तर त्यांचा पत्ता हा एकच होता. त्याच्यावरून न्यायालयाने असा अर्थ काढला की मयतासोबत जी व्यक्ती वास्तव्य करत असेल तर अशाच व्यक्तीला आणि जे ज्या व्यक्तीचं नाव नॉमिनेशनमध्ये सर्व्हिस बुकमध्ये नमूद केलं असेल तर अशाच व्यक्तीला प्राधान्याने अनुकंपाची नोकरीही दिली जाईल. तर अशा या प्रकरणामध्ये जर तुमची काही तशी काही परिस्थिती असेल परंतु तुम्ही जर त्या मयत व्यक्तीच्या सोबत राहत नसाल तर मात्र अशा परिस्थितीमध्ये तुमचा तो अर्ज हा बाद होऊ शकतो, रद्द केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे अनुकंपाचा अर्ज जर तुम्हाला दाखल करायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुमचं नाव हे सर्व्हिस बुकमध्ये रेकॉर्ड केलं आहे का, किंवा तुम्ही त्या व्यक्तीसोबत राहत होते का, तर याचा कायदेशीर पुरावा हा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. अशाच परिस्थितीमध्ये तुम्हाला अनुकंपाचा अर्ज, तुमचा अनुकंपाचा अर्ज हा मान्य केला जाऊ शकतो आणि तुम्हाला अनुकंपाची नोकरीही दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपाची नोकरी मिळवत मिळवत असताना किंवा अर्ज दाखल करण्यापूर्वी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची दखल घेणं किंवा काळजी घेणं हे गरजेचं असेल या संदर्भात फार उपयुक्त अशी कायदेशीर माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेतली. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनुकंपा संदर्भात वेगवेगळ्या तुम्हाला पडत असलेल्या प्रश्नांची सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. त्यामुळे आणि अनुकंपा संदर्भात जर काही मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट यांनी किंवा एखादं शासन निर्णय परिपत्रक जर आलं तर त्याचं देखील आपल्याला ज्ञान व्हावं किंवा अवगत व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अनुकंपा संदर्भात असो किंवा कायदेशीर तरतुदी, शासन निर्णय या संदर्भात वेळोवेळी माहितीही मिळत जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर तुम्ही मला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही माहिती आपण नमूद केलेली आहे ती माहिती फॉलो करून तुम्ही फोन करू शकतात आणि सल्ला घेऊ शकतात. धन्यवाद.